श्री स्वामी समर्थ. कविता ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. तर सकाळी सकाळी टिफिन वगैरे झालेला आहे माझा टिफिन वगैरे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करते. आज गवारची भाजी चपाती टिफिनला दिलेली आहे आणि गोधड्या पण दोन तीन धुतल्या आहेत मी आज आणि कपाट पण आवरायची आहे. हे बघू शकता आज कपाट साफ करायची आहे. बघा कपाटात म्हटलं चला आज कपाट क्लिनिंग करणार आहे. बघू शकता किती अस्तव्यस्त झालेली आहे. इकडं बाहेर दिसत असेल तुम्हाला गोधडी चटई धुवून ठेवलेली आहे जवळ. सकाळी सकाळी मस्त साडे दहा वाजले होते. देवपूजा वगैरे झाली होती. दिवा लावून घेतला मस्तपैकी. छान मस्त असं घर प्रसन्न वाटत असतो मंदिरात रोज दिवा लावला की. तर चला आज थोडीशी घरातली साफसफाई पण करायची होती. थोडेफार भांडे पण घासणारे जितकं होईल तितकं आठ दिवसामध्ये, कारण की पुढच्या रविवारपासून गुरुचरित्राचं पारायणाला बसायचं आहे म्हणून जेवढं होईल तेवढं घरातलं आवरून घ्यायचं आणि एकदम मग आजारी पडतो माणूस. बघा बाहेर मस्त ऊन येतो भिंतीवर. तर इथे मस्त दोन गोधड्या धुतलेल्या आहेत आणि इकडं चटई धुवून ठेवलेली आहे. तर मस्त ऊन पण पडलेलं आहे, वाळून जातील. काल पाच सहा काल पाच सहा गोधड्या धुतल्या, आज दोन दोन तीन धुतल्या, उद्या दोन तीन असं करून सर्व आता म्हणजे गोधड्या धुतले जातील. आणि आता कपाट रचून घेणार आहे. बघू शकता किती अस्तव्यस्त झालेले कपडे इकडे तिकडे आणि जे रेग्युलर कपडे ते पण म्हणजे खूप पसारा होतो, कपडेच कपडे. आज सर्व कपड्यांच्या घड्या करून ठेवणार आहे. तर तुमच्यासोबत थोडं जितकं होईल तितकं शेअर करेल. आणि घरातली पण कामं राहिलेली आहेत, झाडू वगैरे मारायचं आहे. सोम पण येऊन गेलेला आहे शाळेतून, बघू शकता जेवण करतोय तो. कपडे पण धुतले गेलेली आहे. आणि इथं पण बघा बेडशीट वगैरे धुवून बेडशीट वगैरे धुवायला टाकलेलं आहे. आणि इथं कपड्यांचा पण पसारा आहे, घड्या करायच्या आहे, हे पण आवरायचं आहे. कबोर्ड वगैरे बघू शकता, हे पण आज थोडंफार क्लिनिंग करून घेणार आहे. कपडेच कपडे जिकडे तिकडं. तर चला तुमच्यासोबत जितका येईल तितका व्हिडिओ शेअर करेल, तर स्किप न करता. वरती काही एवढं जाळं जरमट नव्हतं, कुठं कुठंच होतं, कारण की नवीनच फ्लॅट आहे म्हणून दोन महिनेच यायला झाले. ते दोन महिने सगळं पसारा आवरायला झालेलं होतं, जो घरातला पसारा होता गोधड्या. पण म्हटलं चला आता नवीन दोन महिन्यात तीन महिन्यात थोडीफार. आणि रोज पण अशी साफसफाई असते. झाडू मारताना मी ज्या भिंती असतात जेवढा हात पुरतो ना तेवढा झाडू मारून घेते रोज, मग जास्त पसारा होत नाही आपल्या घरामध्ये.
खिडकी वगैरे दररोज अशी झटकून घेते मी. झाडू मारताना रोजचं काम आहे हे, फक्त वरती चढत नाही. जेवढा हात पुरतो तेवढी साफसफाई मी करून घेते माझ्या हाताने. कपाट आवरण्याच्या आधी म्हटलं चला घराला झाडू मारून घेते, मग आपण कपडे काढू, कारण की आजूबाजूला कामं चालू आहेत, तर सगळी धूळ मिट्टी पडलेली असते. पोचा वगैरे मारून घेते म्हटलं मग, कारण की कपाटात जी कपडे आहेत ना ती सगळी नवी कपडे असतात आणि रेग्युलर वापरायचे कपडे टबमध्ये राहतात. तर चला म्हटलं थोडीशी आणि मग साफसफाई पण करून घेते. म्हटलं बारीक बारीक जाळं जरमट असेल ते पण निघून जाईल. कपाटाचं अवतीभोवतीचं सगळं मी साफसफाई करून घेतली. तर रोजच म्हणजे रोज या पद्धतीने मला झाडू मारावं लागतं. ज्या भिंती आहेत, मशीन आहे, रोज असं सरकून आपल्याला झाडू मारून घ्यावं लागतं, कारण की बारीक बारीक धूळ आता संध्याकाळी परत तिथं धूळ जमा होऊन जाईल. आता ह्या दुसऱ्या बेडरूममध्ये आली होती, तर इथंही बघू शकता सगळं अस्तव्यस्त झालेलं आहे. इथं चार लोकांचा हात लागलेला असतो, मुलांचे शाळा पुस्तकं आहेत आणि बॅगेंमध्ये कपडे भरलेले आहेत सगळे थंडीचे, पावसाळ्याची. तर त्याच्या ज्या पिशव्या आहेत त्या पण व्यवस्थित रचून घ्यायच्या आहे. एक वस्तू घरात सापडली नाही की सगळं.
आता बघ खाली टपमधून हे बघा कपाटाच्या मागे असे कपडे पडून जातात. धुळी.
कपाटाची मागची साफसफाई करताना मला दोनदा कपाट इकडं तिकडं करावी लागली.
हे बघा बारीक बारीक धूळ किती आलेली आहे.
एकदा मी झाडू मारून घेतला आणि सगळी धूळ काढून घेतली आणि परत मागे सरकवलं, परत पोचा मारताना परत पुढे करावं लागलं.
हे बघा सोहमला तिथं झाडू मारायला लावला. खूप बारीक बारीक अशी धूळ येते.
म्हटलं चला पोचा पण मारून घेते.
डुंग हा.
तर सो मला आता मदत.
हे बघा आता सोहमला थोडं कामाला लावून दिलं, स्कूलमधून आला आता जेवण वगैरे झालं होतं, त्याला म्हटलं थोडंसं कर. रोज जरी असं झाडू मारला ना तरी एवढीच घाण निघणार आहे. आणि सो माझ्यापेक्षा चांगलं काम करतो.
सर थांब थांब मी येते, थांब थांब तू एकटं नको सरकू, ती टी व्ही सांभाळा.
बोलो जय महिष्मती, जय महिष.
हे बघा ही आपली जुनी पहिली टी व्ही आहे, पण सतरा अठरा वर्ष ह्या टी व्हीला झालं पण काहीच झालं नाही तिला, जशीच्या तशी आहे. अठरा एकोणावीस वर्ष झालं असेल.
बस आता मी जेवण करणार.
बस अजून परत जेवण करणार का? सोमने तिथलं झाडू मारून दिला, तो परत जेवायला गेलाय. आणि आता उरलेली कामं आपल्यालाच करायला लागणार आहे. जास्त काही नाही, फक्त अर्धा एक तास लागतो, अर्धा एक तासात साफसफाई होऊन जाते. कारण की फक्त झाडू मारायचा असतो, कॉट वगैरे सरकवून घ्यायचा. आणि रोजच साफसफाई चालूच असते घरामध्ये, हे सरको ते सरको, म्हणून जास्त काही पसारा नसतो. फक्त कपडेच आमचे जास्त आहेत, बघू शकता. कपड्यांनाच घड्या करायला जास्त वेळ लागतो, कारण की मुलं काय कोणतेही टी शर्ट घालतात, कोणतेही नाईट पॅन्ट घालतात म्हणून. आणि आपले पण असतात, साड्या वेगळ्या, गाऊन वेगळे, ड्रेस वेगळे, टॉप वेगळे, तर आपला पण भरपूर पसारा असतो. तर चला आता ही कामं करून घेते. आणि इकडं आमच्याकडे बघा इथं कामं चालू आहेत, त्याच्यामुळे जास्त धूळ मिट्टी येते. हे बघू शकता इकडं काम चालू आहे तुम्हाला, हे बघा इथं काम चालू आहे म्हणून जास्त धूळ वगैरे येते. आणि पार्किंगमध्ये पण कामं चालू आहेत, सगळं अशी बारीक बारीक धूळ येते तुम्हाला, सगळी बारीक बारीक धूळच आहे. बघा सोहम आता पोचा मारतोय, हळू ना रे तुटून जाईल ना, तूच तोडला तो. ही नवीन काठी आणलेली आहे, एक काठी सोहमने तोडली पोचा मारतानाच. बघा असं करता मुलं, काम करता पण काम वाढवत असता. मी मारतो मी मारतो पोचा, मला मारू दिला नाही आहे सोहमने. हा बघा मी मारतो मी मारतो म्हणे माझं कंबर गेलं तर गेला तो, कारण की हा पोचा आत्ताच घेतलेला, एक दोन म्हणजे इथं नवीन घरात आल्यावरच पोचा आणलेला होता मॉप, तर तो जोरात असा घसरत गेला तर खालचं तुटलं. परत रात्रीच आणली ही काठी, बघा मॉपचं हे नवीन आणलं, परत त्याने खाली पाडला. मुलं काम करता पण काम वाढवता, बघा पळून गेला. हे अशीच क-, करता करतो काम आणि मध्येच अर्ध काम सोडून चाललं जातं. आता मलाच पोचा मारावं लागतंय. हे बघू शकता प्रत्येकांच्या घरात असंच राहतं, मुलं काम कमी करता काम वाढवता जास्त. आणि
<laughs> हे सुकवत ते.
हां फॅन लावला ना,
हे बघा परत आला तो. जोर नको लावा, परत ती काठी तुटून जायची मॉपची. जास्त दाबू नको ना रे, परत तू आता मग नवीन आणावं लागेल परत.
जातच नाही मग ते लावून.
हळूहळू कर, टी टी व्ही सांभाळ. आणि ते पुस्तक आहे ना तुझे, रचून द्या व्यवस्थित सगळी.
व्यवस्थितच आहे की
हां, आणि ती रद्दी काढून ठेव, तो भंगारवाला आला ना तेव्हा देऊन देऊ. चला आता सोम करतोय काम. माझ माझी पण बरीच कामं राहिलेली आहेत. आता कपाट काढते, पोचा मारून घेतलेला आहे, कारण की आपले चांगले कपडे असतात ते, आणि खाली सगळी अशी सिमेंटची धूळ वगैरे बसलेली आहे. तर म्हटलं चला तिकडचा पोचा मारून झाला आहे, आता या बेडरूमला पण पोचा मारून देते मी. आणि बॅगा फक्त ठेवून द्यायचं आहे आपल्याला, नंतर याच्यात आतला जो सामान आहे तो नंतर काढणार आहे मी, जे फेकायचं असेल ते. आणि या फ्लॅटमध्ये यायला आम्हाला दोनच महिने झालेले आहे, म्हणून जास्त काही पसारा नाही आहे. हळू जड आहे का ते? थोडं अजून तिकडं सरक
नाही.
कोपऱ्यात. मग या बॅगा ठेवायला लागतील ना रे. म्हणजे लेंटर वगैरे असता, लेंटर वगैरे नाही आहे. आता फर्निचर कोणत्या घर झालं तेच महत्त्वाचं आहे. फर्निचर जेव्हा होईल तेव्हा बघू. तरी बराच सामान म्हणजे जो लागणारी वस्तू नव्हती ती बराच म्हणजे सामान आम्ही फेकलेला आहे नवीन घरात म्हणजे शिफ्ट होताना. तरी पण काही ना काही निघतच असतो, फेकतच असतो जे लागणार नाही ते. आता इथं सगळे थंडीचे कपडे वगैरे ते परत आहे ना व्यवस्थित रचावं लागणार आहे, कारण की एक वस्तू सापडली नाही ना तर सगळ्या बॅगा उचकून लावा लागता, मग परत तसंच ठेवा, मग कधीतरी रचून ठेवावं लागतं. आणि इथं माझं सगळं व्यवस्थित रे बाबा, व्यवस्थित ठेव ना. हे असं काय ओबड धोबड ठेवतंय बघा, कसं ओबड धोबड ठेवले, मलाच व्यवस्थित ठेवावं लागेल.
व्यवस्थितच आहे ते. तू करून घ्यायचं नंतर.
फक्त पोचा मारून दे, मग मी त्या त्याच्या पोचा मारून झाला ना मी व्यवस्थित करून घेईन मग. चला आता कपाट रचून घेते. आणि इथं बघू शकता कॉटवर पण कपडेच कपडे आपले.
चल तू पोचा मार, हॉलला पण मारून द्या पोचा. आता मी कपाट रचून घेते. हां काय काय सांगू सांग ना.
आई आई काहीच नाही.
काय नाही बोल ना पटकन.
नाही नाही
नाही पोचा मारायचं काय
काहीच नाही.
काहीतरी सांगत होता त्याला, आता सांगायचं नाही. चला आपण जाऊ. अजून हॉलची पण क्लिनिंग राहिलेली आहे, बघू शकता इथं पण सगळा पसारा आहे. हे बघा, ही नवीनच टी व्ही घेतलेली आहे. ती जुनी टी व्ही बघितली असेल, नवीन घरात नवीन टी व्ही आणलेली आहे. हे घेऊन जाऊ का तुझं खाल्लेलं? हे बघा जेवण करून इथंच ठेवता मुलं. आता हे उचलून न्यावं लागेल. इथली पण रोज साफसफाई करावी लागते. अजून एक कबोर्ड तुम्हाला खाली दिसत असतील, इथं काही वस्तू आणायच्या आहेत आम्हाला ठेवायला, पण अजून आणल्या गेल्या नाहीत. इथं पण आणायच्या आहेत काही वस्तू, वरती पण आणायचे आहे. हे असंच टेम्परवारी ठेवलेलं आहे. अजून म्हणजे खिळे वगैरे ठोकायचे आहेत, काही फोटो आणायचे आहेत. म्हटलं चला जेव्हा आणलं जाईल तेव्हा सगळं बघावं लागतं. चला आता कपडे, आपला हॉल चक्काचक झालेला आहे आता. म्हणजे कपडे आपले डेली म्हणजे चांगले कपडे असतात. चला आता कपाट छान मस्त मी रचून घेणार आहे. आता सगळा जो कपाट कपाटामधला सामान आहे, कपडे, ते सगळं बाहेर आता काढते मी आणि घडी करून ठेवते. आणि काही साड्या आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करते.
बापरे काय
म्हणजे माझ्या अशा साड्या आहेत की त्यांना आठ आठ नऊ नऊ वर्ष झालेले, जास्त कपडे वगैरे आम्ही म्हणजे घेत नाही, पण तरी पण गोळा होऊन जाता,
तुमचे पण कपडे आहेत रे इथं बघ,
कारण की इकडून तिकडून आलेले असतात.
माझे शर्ट.
लग्नात गेले की लगेच आहेर चांगला दिसला की लगेच काढा नेसायला, जी सावड साडी आवडली ती काढा.
हे असे गोळा होऊन जाता.
फक्त दी दोन वर्ष झाले असेल दिवाळीला तेव्हा घेतली होती, आणि आता घराची पूजा होती तेव्हा आलेल्या आहेत काही साड्या, तर त्या तुमच्यासोबत शेअर करते.
त्यापेक्षा अशा कॅरी बॅग मध्ये पुरवता कपडे ना, असेच म्हणजे घडी करायचं कामच राहत नाही आता.
हो ना. हो ना.
हे बघा ओला कापड करून घेतलेला आहे मी. आता कपाट मस्त छान पुसून टाकणार आहे.
थोडंसं आहे ना चिकट चिकट झाले बस. ते बघा गर्रा आपला सगळ्या कपड्यांचा कपाटामध्ये एवढा सामान मापत असतो. आता कपाट मस्त क्लिनिंग वगैरे करून घेतलेली. आता ते मस्त ओल्या कापडाने पुसून घेतलेली. कपाट पण आपली वाळते. तर आता आपण साड्यांच्या घड्या करून घेऊ, जे काही कपडे आहेत त्यांच्या, आणि व्यवस्थित ठेवू. या बघा, ह्या वापरायच्या साड्या आहेत प्रिंटेड. हे सगळ्या साड्या प्रिंटेड म्हणजे घरी वापरायच्या आहेत. तर तुम्हाला दिसणारच आहे व्हिडिओमध्ये घालताना साडी. ते या लग्नाच्या म्हणजे लग्नात गेलेलो असतो ना आपण लग्नाला, तेव्हा आहेरच्या साड्या असतात ह्या शंभर दीडशेपर्यंत. तर आपण लग्नाला घेतो अशा शंभर दीडशेचा आहेर असतात. काही कलर डिझाईन चांगली असते, म्हणजे एवढी क्वालिटी एवढी भारी नसते, पण अशा साड्या दिल्या जातात शंभर दीडशे आहेर. हे सगळ्या आयरनच्या साड्या, ही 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 आयरनच्या साड्या, ही पण म्हणजे लग्नात देता आहेर म्हणून. आणि काचपत्रीच्या साड्या वेगळ्या आहेत इकडं, तर त्या पण मी दाखवणार आहे तुम्हाला एक एक करून. ही बहिणीची साडी, ही व्हाईट साडी आहे. आपला प्रदोष असला, प्रदोष असेल ना त्या दिवशी घालायला. हे बघा, अशा लग्नात दिलेल्या असता आहेर म्हणून साड्या. या बघा, सोमवार असतो ना आपला, महादेवांचा वार असला काही असलं तर ह्या पांढऱ्या साड्या, तीन व्हाईट साड्या आहेत प्रिंटेडमधल्या, पण साध्या सिंपल आहेत, शंभर दीडशेपर्यंतच्या. याचा आपल्या साड्यांच्या घड्या झालेल्या आहेत. जास्त करून माझेच कपडे दिसत आहे, साड्या वगैरे ब्लाऊज सर्वांचे कमी ड्रेस आहेत, कारण की आम्ही जास्त कपडे वगैरे घेत नसतो. तरी पण बघा किती कपडे कपडे होऊन जाता. वापरायचेच कपडे घेतो, कारण की मुलं वर्षभर शाळेत म्हणजे सकाळचे जातात संध्याकाळी येतात, आणि गावाकडे पण जास्त जमणं होत नाही. असं लग्न कार्यक्रम असले तेव्हाच आम्ही कपडे घेतो. आता लग्न आहे बुवा आपलं एकदम जवळचं, तरच मुलांना कपडे घेतो, नाही तर असे फक्त नाईट पॅन्ट आणि टी शर्ट आणतो.
तर चला, माझेच जास्त कपडे दिसत आहे, हे पण बाकीचे लग्नातले आहे रे जे आलेले असतात. चांगले कलर वगैरे असेल तर नेसायला मी घरी काढून घेते. पण आणि आमच्या खानदेशमध्ये सहसा करून साड्याच चालतात, ड्रेस वगैरे जास्त चालत नाही. पण आता घालताय सर्वे म्हणून ड्रेस वगैरे. आणि माझा ड्रेस जास्त नाही आहेत, साड्या जास्त आहेत पण ड्रेस कमी आहेत. कारण की मी अगोदर फक्त साड्या वापरत होती, ड्रेस वगैरे वापरत नव्हती. आता चार पाच वर्षापासून ड्रेस वापरायला लागलेली आहे. तर चला दाखवते. आता म्हणजे घराची पूजा होती तेव्हा काही मला साड्या म्हणजे एक दोनच साड्या आलेल्या आहेत, जास्त काही साड्या नाही, कारण की साड्या घेतल्या की पडून राहता. आता ही बघा, ही साडी आहे, दाखवली तर जवळ. हां, आता ही साडी बघू शकता, तेव्हा याची खूप फॅशन आली होती नेटची. आता ही सत्तावीसशेची साडी आणि ब्लाऊज वगैरे तर आम्ही घरीच शिवलो होती. जर ब्लाऊज बाहेर दिलं असतं तर तीन हजारामध्ये ही साडी पडली असती. आता ही तीन हजारची साडी पडलेली आहे, फक्त पाच सहा लग्नांमध्येच घातलेली आहे आणि तशीच पडलेली. त्याच्यानंतर हिला हात पण लावला नाही आहे, कारण की आता फॅशनचा जमाना असतो. फॅशन म्हणजे केव्हा कोणती फॅशन येऊन जाईल साडीची सांगता येत नाही. एवढं आता लेटेस्टमध्ये नवीन नवीन येत असता. हे बघा, ही उलटी घडी दिसते तुम्हाला, सर्वांनाच माहिती. या नेटच्या साड्या निघाल्या होत्या दोन याच्या, तर ही उलटी घडी करून ठेवते मी. ज्या भारी साड्या असल्या ना त्यांच्या अशा उलट्या घड्या करते, कारण की टिकल्या वगैरे असताना त्या निघून जाता, म्हणून उलटी घर घडी करून ठेवते मी. आता नवीन घडी करावी लागेल. हे बघा, तुम्हाला दाखवते ह्या साड्या. आता ही तीन हजाराची साडी होती, उलटी घडी केलेली म्हणून. आणि आता बघा सगळं वर्क केलेलं आहे. आता ही पडू नये, याच्या जागेवर जर मी हजार हजारच्या तीन साड्या मला बसल्या असत्या, आणि एकच साडी घालून आहे ना माणूस बोर होतो. आता हिचा कलर वगैरे चांगला आहे, orange colour, red colour, orange colour आणि अजून एक कलर होता पोपटी. तर मला ही ऑरेंज कलरची वाप आवडली होती. आणि या साड्या आहे ना आपल्या चांगल्या भारीतल्या असल्या ना तर कॅरी बॅगमध्येच ठेवायच्या. या अशा कॅरी बॅगात आता बंद झालेल्या आहेत, पण मी सांभाळून ठेवलेल्या आहेत. हे बघा, ही हिची फॅशन गेलेली आहे. तर मी जास्त साड्या वगैरे पण घेत नाही, पाच सहा वर्षापासून तर साड्या घेतल्याच नाही आहेत. पण आता घराचा कार्यक्रम होता तर तेव्हा आलेले आहेत. आणि ही एक साडी बघा उलटीच घडी केलेली हिची पण, आणि ही लक्ष्मी पूजनला घेतलेली होती, हिची पण खूप ट्रेंडमध्ये होते या ग्रीन साड्या, रेड ब्ल दरवाजा दरवाजा. ह्या जेव्हा घराची पूजा होती ना तर पाच सहा साड्या आणलेल्या होत्या. म्हणजे जास्त कोणाला बोलवलं ना तर पूजेसाठी.
आता उद्याच्या पार्टमध्ये, पार्ट नंबर टूमध्ये दाखवणार आहे की माझ्याकडे कोणत्या कोणत्या साड्या आहेत. तर घराची पूजा झाली होती, तर मला आईने कोणती साडी घेतली होती आणि बहिणीने काय घेतलं होतं आणि नंदेंनी, नंदा पण आल्या होत्या माझ्या बहिणी म्हणजे मिस्टराच्या बहिणी, तर त्यांनी काय घेतलं होतं तर पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला बघायला मिळेल आणि ही साडी कोणी घेतली ते पण सांगेल.
हे बघा, हे साऊथ पॅटर्न आहे. मामाच्या मोठ्या मामाच्या मुलाने आणलेली होती ही साडी. हे बघा, South pattern.